शुकाचार्य भगवान राजा परीक्षितेला सांगतात, राजा भगवंताचे जेवढे काही अवतार आहे त्यामध्ये परिपूर्ण अवतार जर कोणते असेल तर दोन, एक राम आणि दुसरा कृष्ण. राम कृष्ण दो एक है, अंतर नहीं निमेष, इनके नयन गंभीर इनके चपल विशेष. ब्रह्माचे पुत्र मरीची झाले, मरीचीचे कश्यप झाले, कश्यपाचं एक नाव सूर्य, सूर्याचं ना सूर्याचा जो मुलगा आहे तो विवस्वान, विश्वासांचा प्रद्युम्न, प्रद्युम्नाचा शर्याती. बाबा बाबा राजेचे एवढे महाराजे किती नावं सांगावे. नभगचे नाभाग, नाभागचे अंबरीश राजा. या अंबरीश राजाची एकादशीचं व्रत खूप सर्वांना माहीत आहे. नव नवमस्कंदामध्ये एकादशीचं महात्म्य खूप सुंदर सांगितलेलं आहे. अंबरुसीसाठी असेल नाही तर सुनायकडं असेल नाही तर पोरीकडं असेल, पाच मिनिटं ज्ञान साबुदाणा कसा तयार होतो एकदा पहा, म्हणजे मरेपर्यंत तुम्ही परत साबुदाणा खाणार नाही. आमच्या दिंडीत सुद्धा साबुदाणा होत नाही, इथंही होत नाही, कुठंच होत नाही. साबुदाणा हा शरीरासाठी सर्वात घातक आहे, सर्वात घातक, सर्वात घातक. आणि त्याची प्रक्रिया जर तुम्ही पाहिली <laughs> तर मग जीवनात तुम्ही कधी साबुदाणा खाऊ शकणार नाही. काही म्हणतात आम्ही काशीला गेलो काशीफळ चालत नाही, काही वेळा म्हणतात आम्ही काशीला गेलो बशीनं चहा प्यायला जमत नाही, मग तांब्यान पे. काय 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 काढतील येड्यावानी काय कळत नाही. पीछे से आई और आगे ढकल दी, असं नसतं हो महाराज. दोन उपवासशास्त्रामध्ये सांगितले, व्रत एकादशी करीन उपवास, गाईन अहरनेसी मुखीना. हे बघा, बाकीचे उपवास नाही केले तरी चालते, पण एकादशी केले की सगळे उपवास झाले. कारण पांडुरंग परमात्म्याची एकादशी, तो हा देवाचा ही देवन बळिया माझा, आणि त्या देवाचे हे बाकीचे देव जे ते सवंगडी आहे. बाकीच्या देवाचे उपवास एकादशी केले की सगळे हत्ती के पाव में. एकादशी केल्यानंतर बाकीचे उपवास नाही केले तरी तुम्हाला पाप लागणार नाही, पण बाकीचे उपवास केले आणि एकादशीची जर नाही केली तर बाकीचे उपवास म्हणजे गाढवान शेत खाल्लं पाप ना पुण्य, अशी वस्तुस्थिती. बरं काय नाहीये. एका मुलीचं लग्न झालं, मी नेहमी सांगतो, सासरी गेली आणि सासरी करून दोन तीन महिन्यानं माहेरला आली. माहेरला आल्यानंतर तिची मैत्रीण भेटायला आली, ठकू ए बाई कस काय ग तुझं सासर? ते सांगू लागली, बाई काय सुंदर सासर आहे ग, <laughs> माझ्या बापान सासर नाही ग, स्वर्ग पाहून दिलं माझ्यासाठी. बर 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 भाग्यवान आहे तू.
कशी ग तुझी सासू? काय माझ्या सासूचं वर्णन करू ग, माझी आई तरी माझ्यावर लग्नाच्या अगोदर रागवत होती, पण माझी सासू मला कधीच रागवली नाही ग, पोटच्या लेकीसारखं जपती. बर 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 बर. आणि सासरा ग? सासरा तर देव आहे ग, शांती ब्रह्म एकनाथ महाराजाचा दुसरा अवतार आहे, इतका गोड आहे ना, कधीच बिचाऱ्याचा त्राण नाही. मी त्यांनी सकाळी आठला चहा मागितला तर मी बाराला देते, पण बिचारा कधी तक्रार करत. सासरा या शब्दाचा अर्थच असा आहे की ज्याला घरात कोणाचा नसतो आसरा, त्याचं नाव ननंद. जिला कधीच होत नाही सुनेचा आनंद, तिचं नाव ननंद.
ननंद,
देर ज्याची नेहमी करावं लागते वरवर, त्याचं नाव.
देर,
आणि सासू दिवसातून दोन वेळेस सुनेच्या डोळ्यातून आणती आसू.
सासू.
बघा, उपवास आणि साबुदाणा याच्यासाठी अखिल विश्वामध्ये ज्यांचं नाव आहे असे राष्ट्रबंधू राजीवजी दीक्षित साहेब यांचं हे पुस्तक असेल, कुठं जर भेटलं तर एकदा वाचा. आयुर्वेदाचं सर्वात मोठं उत्तम स्थान म्हणजे आमचे राजूभाई दीक्षित. एवढं सुंदर आहे. त्यांनी यांनी सांगितलं साबुदाण्याचे फायदे काय आणि तोटे काय, पण आपण ते कथा झाल्यावर सांगू. ती म्हणे देर ग, काय देराचं वर्णन करावं ग, नेहमी माझी वरवर करत असतो. ननंद ननंद तर एवढी चांगली बाई, बा बाबा मला सख्या बहिणीसारखा जीव लावती. आणि सगळं झालं आणि त्या ठकूला सकून विचारलं, का ग बाई ठकू आणि नवरा ग? ठकू म्हणली बाई तो मेला मला सहा महिने झाले बोलतच नाही. आता खरं सांगा, लग्न झाल्यावर बायकोवर नवऱ्याने प्रेम करावं का बाकीच्या गणगोताईने? नवरा आला हाता मग कायची भय चिंता, हरी आला हाता हे प्रमाण गाथ्यातलंय. हरी आला हाता मग कायची भय चिंता. नवरा हातात आला की चिखलीत राहायला जमत, घरी राहिलं तरी चालतं नाही तरी चालतं, कारण हरी आला हाता ना. नवरा हातात आला तर माय बोलली, सासू बोलली तरी चालते, नाही बोलली तरी चालती, सासरा बोलला तरी चालतो, नाही बोलला तरी चालतो, देर बोलला तरी चालतो, नाही बोलला तरी चालतो, बहीण बोलली तरी चालते, कारण की प्रेम कोण करतोय? नवरा करतो. सगळे प्रेम करतात आणि नवऱ्याचाच सुख नाहीये, त्या मुलीला सासरी करमत नाहीये. नवरा दारुड्या असू द्या पण तो कसा असावा, जीव लावणारा असू द्या. तसं नवरा म्हणजे एकादशी आहे माया हो. नवरा म्हणजे काय? एकादशी आहे. आणि बुधवार, शनिवार, मंगळवार, शुक्रवार हे सासू सासरे देर ननंद यांना एवढं काही महत्व नाहीये महाराज.
उपवास फक्त एक आहे, एकादशी करावी याच्यासाठी भागवतामध्ये अंबरीश राजाचं चरित्र आहे. सोमवार करावा याच्यासाठी गाथ्यामध्ये तुकोबरायचा प्रमाण आहे. पण बाकीचे उपवास करावे याच्यासाठी सहा शास्त्र आहे, अठरा पुराणे, चार वेद आहे, शंभर उपनिषद आहे, कुठंही पुरावा सापडणार नाहीये. अशा पवित्र वंशामध्ये मुचकुंद राजा झाले, त्रिवंदन त्रिचे त्रिशंकू, त्रिशंकचे हरिचंद्र राजा. त्या हरिचंद्र राजाची खूप मोठी कथा आहे. त्या हरिचंद्राचे विचित्र विचित्राचे बाहू, बाहूचे सगर, सगरचे दिलीप, दिलीपचे भगीरथ. त्या भगीरथासाठी स्वर्गातून गंगा मृत्यू लोकात आली होती. त्या भगीरथचे ख भागीरथचे खटवांग, खटवांगाचे दीर्घबाहू, दीर्घबाहूचे रघु, रघुचे कीर्ती आणि कीर्तीचे दशरथ. राहिले ध्यानात? आता मलाच काही कळत नाही, तुम्ही कुठं ध्यानात घेता. फक्त दशरथाच्या पोटी रामाला एवढं ध्यानात ठेवा, बाकी जास्त डोकं लावू नका. तुम्ही ताण नका घेऊ आणि मलाही ताण देऊ नका. एका श्लोकात रामायण सांगतो. अदो राम तपोवनादिगमनम हत्वा मृगकांचनम विदेही हरणम जटायुमरणम सुग्रीव संभाषणम बाली निग्रहम समुद्रतरणम लंकापुरी दहनम पश्चाद रावण कुंभकर्णम हनुमंतेदि रामायणम. प्रभु रामचंद्र भगवान की
जय.
प्रभु रामचंद्र भगवान की
जय.
हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्णा हरे कृष्णा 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 हरे हरे. जय हो.
हरे राम हरे राम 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 हरे हरे,
हरी बोल. टाळी वाजत नाही अमोल, टाळी.
कृष्ण कृष्ण हरे हरे,
हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्णा हरे कृष्णा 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 हरे
हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे,
हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्णा हरे कृष्णा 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 हरे हरे, हरे राम
हरे राम
राम
हरे हरे,
हरे कृष्णा हरे कृष्णा.
कृष्ण कृष्ण हरे.
टाळी वाजत नाहीये. हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्णा हरे कृष्णा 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 हरे हरे,
हरे राम हरे राम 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 हरे हरे,
हरे कृष्ण हरे कृष्ण
कृष्ण हरे हरे. जय हो, जय हो.
जय हो, हरी बोल.
जय हो.
गोपाल कृष्ण भगवान.
भगवान की जय.
की जय.